फ्लॅटच्या दरात बंगलो साटलकर बिल्डर्स सा अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरड मध्ये मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजले बंगलोचे स्वप्न साकार करा बंगल्यासमोर मोकळं अंगण ग्राउंड फ्लोअर वर पोच प्रशस्त हॉल सुसज्ज किचन रूम टॉयलेट बाथरूम जिनावर स्टेनलेस स्टील रेलिंग फर्स्ट फ्लोर सेल्फ कंटेड मास्टर बेडरूम ओपन टेरेस मधून दिसणारा निसर्गरम्य परिसर फक्त दोनच बंगलो शिल्लक वरा करा संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार आमचे नेते सन्मान्य साहेब सन्मान्य आई कुडाळ मालवणचे फिक्स आमदार शिवसेनेचे नेते सन्मान्य निलेश साहेब सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामनजी मंचावर उपस्थित असलेले शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस असलेले सर्वच आमचे सहकारी उपस्थित असलेले सर्वच अन्य मान्यवर समोर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी बंधू भगिरीनो आणि सर्व तरुण मित्रांना सन्मान्य निलेश राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे उद्या साहेबांचा निलेशजींचा वाढदिवस आहे आणि आपण सर्वजण आज इथे शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने जमलेलो आहे माझ्या अगोदरच्या सर्वच मान्यवरांची म्हणजे आमचे उदयजी असतील सामंत साहेब असतील प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने निलेश साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत मी जे इथे उपस्थित आहे मी काय कुठला मंत्री म्हणून नाही आमदार म्हणून नाही पण मी माझ्या मोठ्या भावाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे आणि आज आजचा हा क्षण आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्या जणांना बाहेरून राजकीय दिसला असला तरी आम्हा कुटुंबीयासाठी हा क्षण फार महत्वाचा आहे भावनिक आहे कारण का निलेश साहेबांचा हा पूर्ण प्रवास फार जवळून पाहणारे पैकी आम्ही लोक आहोत आणि आज जे त्यांच्या विधिमंडळामध्ये पाहतो त्यांचे विचार ऐकतो तर एक भाऊ म्हणून मला मनापासून फार समाधान वाटत कारण का दहा वर्ष हो। निलेश साहेबांनी काय संघर्ष केला कसा प्रवास केला आम्हा राणे कुटुंबियाला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे निलेश साहेब बाहेरून तुम्हाला एका राजकीय नेत्यासारखे कपडे घालत असले तरी जॅकेट आणि सगळ्या गोष्टी पण हा माणूस राजकारणी नाही त्याला राजकारण येत नाही मनाचा राजा ज्याला म्हणतो ना त्याला निलेश राणे म्हणतो म्हणजे कपट कारस्थान असो राजकारण असो ह्याच्यावर एक दुसऱ्यावर हिशोब चुकते करणे असो हे त्यांना जमत नाही त्यांना राजकीय कोणीही राजकारणी कोणीही समजू नाही फार सरळ स्वच्छ मनाचा माणूस मनापासून मित्र मैत्री आणि मनापासून प्रेम करणारा म्हणून माणूस म्हणजे निलेश राणे म्हणूनच मला असं वाटत त्यांना या पूर्ण राजकीय प्रवासामध्ये कदाचित जास्त त्रास झालेला आहे त्यांना अन्य राजकारणी लोकांसारखं त्यांना कपट कारस्थान जमत नाही जे मनात ते घोटावर हो असत आणि कुठेही अगर चुकीचं काही घडलं तर लगेच ते बोलून मोकळे होतात आणि ह्या काही गुणांमुळे त्यांचं नुकसानही झालेलं आहे म्हणून आज भाऊ म्हणून त्यांना शुभेच्छा देत असताना आज त्यांचा आमदार म्हणून कारकिर्द सुरू झालेले आहे विधिमंडळामध्ये कुडाळ मालवणचा आमदार काय करू शकतो हे दोन हजार चौदा नंतर माझ्या कुडाळ मालवणच्या जनतेला निश्चित पद्धतीने दिसला असेल अनुभवायला भेटला असेल विधिमंडळातले त्यांची भाषा कोणी काही बोलू नये निलेश साहेब बाहेर कसे बोलतात आतमध्ये कसं बोल असं काही नाही माणसामध्ये अभ्यास आणि संधी भेटल्यानंतर निश्चित पद्धती तो माणूस दाखवू शकतो दोन हजार नऊ ते चौदा मध्ये खासदार असताना त्यांचे लोकसभेमध्ये आपण अवघड ऐग अवघ तीस एकतीस बत्तीस वयाचे होते पण तेव्हाही लोकसभेमध्ये छाप पडला निलेश साहेब आणि आता तर विधिमंडळामध्ये जो काय त्यांचा अभ्यास आहे आखड्यांची जाण आहे आणि काही करून मी माझ्या कुडाळ त्या जनतेसाठी मला विधिमंडळाच्या पटलावर उभा राहून मला त्यांच्यासाठी सरकार म्हणून काहीतरी मिळवायचं आहे ही भावना जेव्हा ते उभे राहून व्यक्त करतात मी तुम्हाला विश्वासाने सांगतो पूर्ण सभागृहात त्यांचं भाषण ऐकण्यासाठी तिथे बसलं असतं हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आणि म्हणून मी आवर्जून आपण सगळ्या जणांना जे काही त्यांचे ओळखणारे लोक आहेत मित्र आहेत सहकार्य आहेत आम्ही सगळ्या जणांना जे जे निलेश साहेबांना ओळखतात ना मला असं वाटत की आता निलेश साहेबांना आपण सगळ्या जणांनी माझे बघायला जायचं नाही त्यांनी पुढेच बघायचं जे काय बघ तसे निलेश साहेब जसं सुरुवातीला होता एकदम साधे म्हणायचे आणि ह्याचा गैरफायदा घेणारे पण असंख्य लोक आजूबाजू आहेत त्याचा फटका कधी कधी माझ्या सकट आपल्या सगळ्यांना बसतो पण शेवटी आम्हाला एक गोष्टी माहीत असत तो विषय जेव्हा निलेश साहेबांपर्यंत पोहोचेल निलेश साहेबांना जेव्हा भूमिका घ्यायची वेळ असेल तेव्हा ते कधीही चुकणार नाही हा विश्वास ठेवून आतापर्यंत आम्ही सगळ्या जणांनी प्रवास केलेला आणि म्हणून एक चांगली संधी या चा निमित्ताने या मतदारसंघाला तर आलीच आहे पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भविष्यामध्ये राणे साहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून निलेश एक भक्कम नेतृत्व राणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उभा राहील या मनामध्ये माझ्या हे चिंतू परंतु राहील म्हणून आपण सगळ्या जणांनी सांभाळलं पाहिजे अवतीभवती आपण काय बोलतो काय चर्चा करतो असं जिल्हा आपल्या जिल्ह्यामध्ये लहान जिल्हा आहे मी आणि किंवा आई चर्चा करते लहान जिल्हा आहे पण चर्चा केवढा आपलं सोडून बाकीच्या चर्चा करण्यामध्ये फार लोकांकडे वेळ आहे पण आपल्यालाही कळलं पाहिजे आम्हाला अनेक कुटुंबाला पण आयुष्य आहे आपण आम्ही पण एक संघ म्हणून आम्ही दोघंही आमच्या वडील आणि आई वडिलांनी जे काही संस्कार आम्हाला दिले त्यामुळे ना हा जोड फेविकॉल पेक्षाही मजबूत आहे हे सगळ्या लोकांनी समजून घ्या फेविकॉल वाले आमच्याकडे येतील की बाबा हे जे काय ना गम आमच्याकडे द्या एवढं मजबूतीने आम्ही सगळे दोघ जण उभे आहोत प्रयत्न होतात काय आहे आमच्या जिल्ह्यामध्ये चोवीस तास काळ्या लावणारे आता आता थोडे थोडे पण काय आहे चोवीस तास त्यांचा हेच कार्यक्रम निलेश साहेबांकडे जाऊन काय बोलायचं वेगळं माझ्याकडे येऊन बोलायचं मग दत्ता सावंत साहेब आणि निलेश साहेबांच्या मध्ये आमच्या रवी चव्हाण साहेब बद्दल काही ना काहीतरी आणायचं या सगळ्या गोष्टी ना निलेश साहेबांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे म्हणून मी आपल्याला हा निमित्ताने आज एक चांगली सुरुवात आहे कामगार झाल्यानंतर वाढदिवस आहे म्हणून शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण आलो आहे म्हणून शुभेच्छा देत असताना आपल्याला त्यांना मोठं करण्याची पण जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे ह्याची ही जबाबदारीची जाणीव ठेवून आपण त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे त्यांच्या बरोबर उभा राहिला पाहिजे कदाचित क्वचितच लोक निलेश साहेबांना चांगल्या पद्धतीने ओढ करत असतील आम्ही लोक चांगलं ओढ त्या पद्धतीने ते कुटुंब म्हटलं तर भावने आणि म्हणून त्याचा काही गैरफायदा घेणारे जे लोक आहेत त्यांनी काही गोष्टी योग्य वेळी थांबवल्या तर मी तुम्हाला बोलतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा आपल्या कुडाळ मालवणसाठी सुवर्ण दिवस भविष्यामध्ये येतील एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो विश्वासाने सांगू विश्वा शकतो काम आपल्या सगळ्यांचं आहे बसलेले खालती उपस्थित असलेले सगळ्यांचा आहे की त्यांची प्रतिमा कशी आपण जपली पाहिजे त्यांना साथ कशी दिली पाहिजे निस्वार्थी पद्धतीने त्यांच्या बरोबर कसं राहिलो पाहिजे आपण काय बोलतो त्याच्यामुळे त्यांची प्रतिमा अगर खराब होत असेल तर त्याच्यामुळं आमचे केसरकर साहेब इथे आवर्जून उपस्थित आहे आवर्जून आपण त्यांचं स्वागत करतो मला असं वाटतं आपण प्रवास केला पाहिजे जेवढा सन्मान आणि मान आमच्या राणे साहेबांबद्दल आहे तेवढाच मान आमच्या फडणवीस साहेबांबद्दल आम साहेबांबद्दल आणि वेळेच वेळी दाखवून दिले मला आठवलं आठवतं जेव्हा त्यांच्या ते शिवसेनेचा प्रवेश होत होता तेव्हा तारखा जेव्हा जवळ येत होत्या तर माझ्या इथे त्यांच्याशी बोलणं झालं तो नितेश जोपर्यंत फडणवीस साहेबांना जाऊन मी भेटत नाही ना तोपर्यंत आपण पुढचा निर्णय घ्यायचा नाही एखादा क्वचितच लोकांना माहीत असेल मग जरी फडणवीस साहेबांचा वेळ घेतला गेले फडणवीस साहेबांनी त्यांच्याकडे गेले फडणवीस साहेबांना त्यांनी फडणवीस साहेबांनी त्यांना मिठी मारली आवर्जून सांगितलं निलेश तू कुठेही असशील तर तू माझा आहे हे सांगून त्यांना दर्शनाचा प्रयत्न करायला लावलेला आहे हे खूप लोकांनी जरा ऐकावं ऐकावं आवर्जून म्हणून ह्या पुढच्या काळामध्ये निलेश साहेबांनी तातीने पुढे जावं आता तर त्यांचा भाऊ पालकमंत्री आहे आणि म्हणून कुडार मालच्या जनतेने दिलाय तुम्ही चिंता करू नका या मतदार संघासाठी काही कमी पडून देणार नाही हा शब्द ना निमें निमें तुम्हाला लोकांना या निमित्ताने पाहिजे तुम्ही जे माझ्या मोठ्या बंधूच्या चेहऱ्यावर हस्त तो आनंदा जा जा जो आनंदात त्यांच्या जो चेहऱ्यावर बसतो ना हे सगळं तुमच्या सगळ्यांमुळे तुम्ही लोकांनी एक योग्य जो निर्णय घेतला निलेश साहेबांच्या खांद्यावर मतदारसंघाची जबाबदारी टाकली आता फक्त तुम्ही सगळ्या गोष्टी आमच्यावर सोडा या मतदार संघातला असा एक प्रश्न सोडणार नाही ज्या ज्या गोष्टीवर निलेश साहेब हात ठेवतील तो प्रश्न सुटला समजा हा विश्वास तुम्हाला मी तरी निमित्त म्हणून आपण सगळेजण एकत्र मिळून शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र मिळून महायुती म्हणून शिवसेना वाढवण्याची जबाबदारी निलेश साहेबांवर निश्चित पद्धतीने आहे काय दोन विचार नाही शिंदे साहेबांना असं तरी शब्द दिलाय पण त्याचबरोबर महायुतीचा मान ठेवणं हेही निलेश साहेब कधी विसरणार नाही हे त्यांचा भाऊ म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने विश्वास देतो पण उगाच त्याच्यामध्ये काय काढायला ते काही कारण नाही तर बघा आमचे दत्ता सामंत साहेब असतील आमचे प पड़, संजय पडतेजी असतील बरं वाटते आमची जुनी माणसं आहे खंदेप समर्थक आहे राणे साहेबांची ते जेव्हा समोर होत तेव्हा कधी भेटायचे साहेबांचं नाव काढलं तर डोळ्यातून पासवू करतो आज आवर्जून भेटले मिठी मार्जेवना सा, पडते साहेब तुम्हाला बघून मला पाच समाधान वाटत पण तो विषय इथपर्यंत थांबला पाहिजे बाकीचे लोक उगाच की तू जास्त भावनिक बाकीच्यांना आण असं नको बाकीच्यांबद्दल मी भावनिक नाही असं आहे मला माहित आहे कोणाबद्दल म्हणून उगाच अडचण नको नाही तर बाकीचे उगाच ते थांबलेत आहेत उंबरट्यावर कधी राणे साहेब हो बोलतायत आणि लगेच टुणूक करून इथेही येतो पण असं काय होत नाही केसरकर साहेबांनी त्याची चिंता करून म्हणून <laughs> परत एकदा सन्माननी दिले राणे साहेबांना आमदार बघितल्यानंतर मला खूप मनापासून इथे आलो त्यासाठी हे सगळे जे वैभव ना यासाठीच राणी कुटुंब म्हणून आम्ही वर्षानुवर्ष आज थांबलेलो आणि मला एक गोष्ट माहिती आहे आता ग्रीप पकडली आहे ना आता काय कोण त्यांना थांबवण्याची ताकद कोणामध्येच नाही एवढं मी त्यांना चांगल्या पद्धतीने ओढ परत एकदा निलेश साहेबांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी मी शुभेच्छा देईन पण ह्या प्रवासामध्ये तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या तुम्ही ज्या ज्या गोष्टी आत्तापर्यंत तुमचे स्वप्न पाहिले ते सगळे स्वप्न नक्की पूर्ण होतील एक तुमचा लहान भाऊ म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराज